नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन बातमीसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या ज्या पत्नी आहेत अश्विनी देशमुख यांना आडस येथील छत्रपती शिवाजी विद्यालय जे आहे इथे कनिष्ठ लिपिक या पदावर नियुक्ती देण्यात आलेली आहे. आणि या नियुक्तीवर जे आहे तर बीडचे जे खासदार आहेत बजरंग सोनवणे यांनी जे आहे तर प्रश्न उपस्थित केलेला आहे. परंतु आपण थोडक्यात पाहणार आहोत. सरपंच संतोष देशमुख यांचं 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर जे आहे तर राज्यभर जे आहे ते कुटुंबियांनी न्यायासाठी जे निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती त्यासाठी विरोधक जे आहेत या प्रकरणाकडे सातत्याने गंभीरतेने पाहत होते. आणि हे जे प्रकरण आहे तर बीड जिल्ह्यामधलं एकदम अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेलं जे प्रकरण आहे संतोष सरपंच देशमुख यांची, तर त्यांच्या संदर्भात जे आहे तर त्यांच्या ज्या पत्नी आहेत अश्विनी देशमुख यांना आता आडस येथील छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये कनिष्ठ लिपिक या पदावर नियुक्ती देण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भात बजरंग सोनवणे यांनी या सवाल केला आहे की ही संस्था ज्या आडसकरांची आहे त्यांच्यासोबत असलेल्या एकाची सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये CID चौकशी झालेली असल्याकारणाने याच्यावर प्रश्न उपस्थित केला जात आहे. 9 डिसेंबर रोजी जे मस्साजोग गावचे सरपंच होते संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि या हत्ये प्रकरणातले जे आरोपी आहेत तर ते आता जेरबंद केलेले आहेत, पोलिसांनी अटक केलेले आहेत. परंतु त्यातला एक आरोपी जो आहे तो कृष्ण आंधळे, तर तो आणखीही फरार असल्याचं सांगितलं जात आहे. आता तब्बल 67 दिवस झालेले आहेत या प्रकरणाला, तरीही तो प्रकरण आणखीही त्याच्यावर चौकशी सुरू आहे. वेगवेगळ्या प्रकारे याच्यामध्ये तपास होत आहे. न्यायालयीन प्रक्रिया SIT आणि CIDद्वारे याच्यामध्ये तपास केला जात आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर यांच्या कुटुंबियांना जे आहे तर आर्थिक लाभ जे आहे सामाजिक कार्यकर्ते असो किंवा राजकीय कार्यकर्ते असो यांनीही येणाऱ्या काळामध्ये जे आहे तर त्यांच्यासाठी आर्थिक लाभ जो आहे तर तो देण्याचं मान्य केलेलं आहे. याच्यासोबतच त्यांची जे मुलगी आहे आणि मुलगा आहे छोटा, तर त्यांनाही शैक्षणिक पूर्ण खर्च जो आहे तर तो उचलण्याचं काम केलेलं आहे. तर सरपंच संतोष देशमुख यांच्या पत्नींनाही आता कनिष्ठ लिपिक या पदावर नियुक्ती देण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातली आलेली ही बातमी होती. तर तुमचं याच्यावर काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की नोंदवा. याच्यामधून तुम्हाला काही शंका असेल किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.